नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, the unique अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. The unique अकॅडमीच्या वतीनं UNIQUE पॉडकास्ट ही एक नवी मालिका गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघत असाल आणि ज्या मालिकेच्या अंतर्गत विविध विषयांच्या संदर्भातले स्पर्धा परीक्षांशी निगडीत असलेले वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही या सिरीजच्या माध्यमातून करतोय. आणि त्यातला आजचा जो आपला महत्त्वाचा कळीचा जो प्रश्न आहे तो गेल्या काही महिन्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये घर करतोय आणि तो या कारणासाठी घर करतोय की एका बाजूला संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा, जिचा अभ्यासक्रम किंवा जिचा जिची परीक्षा पद्धती दोन हजार पंचवीस पासून वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात येते आणि जो अभ्यासक्रम किंवा जी अभ्यास पद्धती संघ लोकसेवा आयोगाच्या अभ्यास पद्धतीनुसार एम पी एस सीनं स्वीकारली. आणि मग जो प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की मग UPSC आणि M P S C याची एकत्रित तयारी करता येणं शक्य आहे का? आणि मग या विषयाची चर्चा करण्यासाठी the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर हे आपल्याला या विषयासंदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, सर्व ॲस्पायरंट्सच्या वतीनं सगळ्यात पहिल्यांदा स्टुडिओमध्ये सरांचं सहर्ष स्वागत करतो. सर, धन्यवाद तुम्ही हा वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार. येस.
जो प्रश्न आणि ज्याचा मी उल्लेख केला की दोन हजार पंचवीस सालापासून राज्यसेवा किंवा ज्याला आपण नवी राज्यसेवा असा एक शब्द वारंवार तुम्ही वापरताय तुमच्या अनेक चर्चांमधून, सो ही जी नवीन राज्यसेवा परीक्षा आहे जिचा अभ्यासक्रम किंवा परीक्षा पद्धती ही यू पी एस सीच्या धर्तीवरती आता एम पी एस सीने स्वीकारलेली आहे. आणि मग अशा वेळी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की मग मी एका बाजूला UPSC आणि दुसऱ्या बाजूला M P S C अशा दोन्ही परीक्षांची एकत्रित तयारी करू का? आणि मग मुळात असा विचार विद्यार्थ्यांनी करायची गरज आहे का किंवा असा विचार त्यांनी करावा का? तुमचं याच्याबद्दल काय मत?
नाही, मला असं वाटतं की तो विचार मनात का आला तर तो पॅटर्नमध्ये झालेल्या बदलामुळे तो येतोय. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत, विशेषतः मुख्य परीक्षा आणि मुलाखत या टप्प्यावरती जे बदल झालेले आहेत तर ते बदल तंतोतंत संघ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती झालेले आहेत. त्यामुळं अशा प्रकारचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येणं स्वाभाविकच आहे. म्हणजे सो ते चेंज हे त्याचं कारण आहे मी असं म्हणेन. म्हणजे
पण मग तो विचार विद्यार्थ्यांनी तसा करायला हवा.
हा, तो येणं जर स्वाभाविक असेल तर तो करावा का न करावा का ही बाब गौण ठरते. म्हणजे पण मग त्या तशा विचारावर मात मी कशी करायला पाहिजे किंवा पुढं मी कसं जायला पाहिजे हा मग तो कळीचा दुसरा प्रश्न बनतो. त्या बाबतीत मी असं म्हणेन की दोन प्रकारचे विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये विचार करत असताना दोन गटामध्ये ते विभागता येतील. म्हणजे असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना ही परीक्षा लिहिण्यासाठी दोन तीन वर्षाचा कालावधी आहे, म्हणजे नुकतीच बारावी झाली आहे किंवा पदवीचं पहिलं वर्ष झालेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये या प्रश्नाचं उत्तर वेगळं आहे. तर ते मी थोडक्यात आत्ता देतो आणि पुढे त्याचं स्पष्टीकरण करूयात की त्यांनी U P S C M P S C असा फारसा विचार न करता ज्यांना दोन तीन वर्षाचा कालावधी उपलब्ध आहे, तर त्यांनी काय करावं की पाठ्यपुस्तकांचं वाचन दोन्ही परीक्षांच्या बाबतीसाठी गरजेचं आहे म्हणजे, तर त्यांनी त्यांनी सुरुवात करावी म्हणजे. आणि सहा सात महिने किंवा वर्षभराचा कालावधी अभ्यासल्यानंतर त्यांना मग आणखीन स्पष्टता येईल की यातलं मी काय करायला पाहिजे. सो जे अत्यंत नवखे विद्यार्थी आहेत, त्यांचं पदवी शिक्षण झालेलं नाही आहे, तो हा फॉर्मॅट स्वीकारू शकतात म्हणजे. पण असे विद्यार्थी बरेचसे आहेत, बहुसंख्य आहेत की जे ऑलरेडी पदवीधर आहेत म्हणजे, तर त्यांच्या बाबतीमध्ये हा पेच थोडासा आणखीन क्लिष्ट बनतो म्हणजे म्हणजे ती बाब आणखीन आव्हानात्मक बनते की मी पदवीधर आहे आणि मला दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा द्यायची आहे, तर मग मी दोन्ही परीक्षांना टार्गेट करू का? तर त्या बाबतीमध्ये जे विद्यार्थी U P S C आणि M P S C याचा विचार करतायत, याचाच अर्थ त्यांना यू पी एस सीचा देखील विचार आहे, तर त्या विद्यार्थ्यांना मी सल्ला असा देईन की त्यांनी यू पी एस सीचाच अभ्यास करायला पाहिजे. कारण यू पी एस सीच्या अभ्यासाची जी सगळी कक्षा आहे ती एम पी एस सीच्या अभ्यासाच्या तुलनेमध्ये काहीशी सखोल आहे आणि व्यापक पण आहे ती म्हणजे. त्यामुळे अशा परीक्षेचा जर तुम्ही अभ्यास केलात तो स्वाभाविकच त्याला तुम्हाला नव्या राज्यसेवेला भरपूर फायदा होऊ शकतो.
व्याप्ती जास्त असल्यामुळे त्यांना M P S C सोपी त्याच्यानं जाऊ शकते.
एक्झॅक्टली. पण मी पुन्हा तो मुद्दा रिपीट करतो की जे नवे विद्यार्थी ज्यांना दोन तीन वर्षाचा कालावधी आहे, तर त्यांनी या तफावतीचा आत्ता तुर्तास विचार न करता सुरुवात करायला काही हरकत नाही. पण जे पदवीधर विद्यार्थी आहेत त्यांनी मात्र दोन्ही परीक्षांचा विचार त्यांच्या मनामध्ये असेल तर त्यांनी यू पी एस सीच्या तयारीने सुरुवात करायला पाहिजे.
या विषयाच्या संदर्भात तयारी करत असताना किंवा हा एपिसोड बनवायच्या साठी ज्यावेळी विचार माझ्या मनामध्ये आला त्यावेळी तुमचे काही जुने व्हिडिओज मी बघत होतो आणि त्याच्यामध्ये एक सेमिनार तुम्ही असा घेतला होता की अनिश्चिततेच्या कालखंडातील एम पी एस सीची तयारी.
येस
आणि सध्याचं देखील जर आत्ता आपण वातावरण जर बघितलं तर एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ आहे. म्हणजे एका बाजूला ऑब्जेक्टिव्ह सिलेबस आहे एम पी एस सीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर, ज्यामध्ये जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांना आपण जुने विद्यार्थी असं दोन मिनिटासाठी म्हणू, आणि ज्याचा उल्लेख ज्या दोन प्रकारच्या विद्यार्थ्यांचा तुम्ही केला की ज्यांचं पदवी शिक्षण पूर्ण झालंय नुकतंच किंवा जे आता बारावीनंतर पदवी शिक्षणाला त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, तर त्यांना आपण नवे विद्यार्थी म्हणू.
येस
तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये एक प्रकारची गोंधळाची परिस्थिती आहे की नेमकं फोकस कशा पद्धतीनं आपला अभ्यासाचा सेट असायला पाहिजे, पुढच्या दोन तीन वर्षांचं प्लॅनिंग करत असताना आपण नेमके काय टार्गेट्स ठेवले पाहिजेत. तर ती जी अडचण आहे विद्यार्थ्यांची की त्यांनी स्वतःला जे इव्हॅल्युएट करून स्वतःला काही प्रश्न विचारायला पाहिजेत की मी नेमकं काय करायला पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की पुन्हा इथं विद्यार्थ्यांच्या ढोबळपणे दोन कॅटेगरीज करूयात म्हणजे की ते विद्यार्थी ज्यांना दोन्ही परीक्षांचा अभ्यास करावासा वाटतोय त्यांचं तर मी उत्तर दिलेलं आहे. पदवीधर आहेत, दोन्ही परीक्षा माझ्या मनामध्ये आहेत, मी अजून तयारी सुरू केलेली नाही आहे, एक वर्षाचा कालावधी मी ठेवलेला आहे, तर मी त्या विद्यार्थ्यांना अत्यंत जबाबदारीने सांगेन की त्यांनी यू पी एस सीची तयारी सुरू करायला हरकत नाही. पण असे पण बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांनी यू पी एस सीचा विचार बिलकुल केलेला नाही आहे किंवा त्यांनी विचार केला आणि असा निर्णय घेतला की मला आता राज्यसेवेचीच तयारी करायची आहे, तर मग त्यांनी तो त्या द्विधेत पडता कामा नये. राज्यसेवेचा जो काही नवा पॅटर्न आहे, या बाबतीमध्ये आपण अभ्यासाच्या रणनीतीचा भाग म्हणून हे सांगत आलो आहे की एका वर्षाचा कालावधी जर तुम्ही देणार असाल पदवीधर असल्यामुळे पुढच्या वर्षी तुमचं टार्गेट असल्यामुळं, तर त्यातला सुरुवातीचा आठ महिन्याचा कालावधी तुम्ही मुख्य परीक्षेला द्यायला पाहिजे. सो इथं तुम्ही राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम घ्या, त्याचं नियोजन करा आणि बाकीचे तपशील आपण ऑलरेडी बोललेलो आहे, म्हणजे की अभ्यासक्रम, जुन्या प्रश्नपत्रिका, संदर्भ साहित्य, प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा, रिव्हिजन्स, त्याच्यानंतर प्रोसेसिंग करणं, मायक्रोनोट्स काढणं, त्याच्या रिव्हिजन्स करणं आणि उत्तरलेखन म्हणजे. सो मुख्य परीक्षेचा आठ महिन्याचा वेळ तुम्ही इफेक्टिव्हली वापरा आणि त्यानंतर चार महिन्याचा कालावधी तुम्ही पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये वापरू शकता म्हणजे. सो द्विधा होता कामा नये म्हणजे.
Yes,
त्यामुळे पुन्हा ते दोन कॅटेगरीचे विद्यार्थी आपल्याला दिसतीलच तिथं म्हणजे.
राईट. तुम्ही जसा उल्लेख केला की ही तयारी किंवा हे नियोजन विद्यार्थ्यांनी कसं करायला पाहिजे, म्हणजे हा एपिसोड ज्यावेळी आपण रेकॉर्ड करतोय त्यावेळी हा एक स्वतंत्र एपिसोड आहे, पण आपण एक सिरीज रेकॉर्ड केलेली होती की जी प्रामुख्यानं राज्यसेवा दोन हजार पंचवीससाठीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर मी विद्यार्थ्यांना त्या संदर्भात एक इन्फॉर्मेशन अशी देऊन किंवा आपल्याला एक गोष्ट करता येईल की हा व्हिडिओ जो विद्यार्थी बघतायत त्या व्हिडिओच्या शेवटी आणि प्लस व्हिडिओच्या वरती I button जे आहे त्या आय बटनमध्ये राज्यसेवेचं पूर्ण वर्षभराचं नियोजन विद्यार्थ्यांनी कसं करायला पाहिजे याची लिंक त्या विद्यार्थ्यांना मिळेल. सो तो एपिसोड ते स्वतंत्रपणे बघतील.
येस,
पण ज्या कॅटेगरीज तुम्ही दोन केल्या, म्हणजे एका बाजूला ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही परीक्षा द्यायची आहेत अशी इच्छा असणारे विद्यार्थी आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना फक्त राज्यसेवा द्यायची आहे अशा प्रकारचे विद्यार्थी. पण मग मला याला जोडून असं विचारायचं आहे की तुम्ही ज्यावेळी या कॅटेगरीज अशा करताय त्यावेळी असं आहे का की पॅटर्न जरी सेम असला तरी त्यामध्ये विचारले जाणारे प्रश्न किंवा एकूणच प्रश्नांचं स्वरूप हे UPSC चं आणि एम पी एस सीचं वेगळं राहील का, किंवा आणि काही डिफरन्सेस त्याच्यात असतील का?
डेफिनेटली. मी आता थोडंसं सविस्तरपणे याबद्दल बोलतो. आधी आपण साम्याबद्दल बोलूयात, कारण ते गृहीत धरलं होतं आपण म्हणजे. आणि सुरुवातच पहिल्या प्रश्नाचे उत्तर देत असताना मी या मुद्द्याने केली होती की मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि पॅटर्न आणि मुलाखतीला ठेवण्यात आलेले गुण या बाबतीमध्ये राज्य लोकसेवा आयोगानं संघ लोकसेवा आयोगाची पद्धत पूर्णपणे स्वीकारलेली आहे. हे महत्त्वाचं साम्य आहे म्हणजे. पण आता भेद काय आहे, तर त्या भेदाकडे पण विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि तो जर का मला कळला म्हणजे तर मग तुम्हाला आणखीन अभ्यासाची पद्धत, मुळामध्ये दोन्ही परीक्षांचा विचार करायचा का आणि त्यातल्या कुठल्या परीक्षेच्या तयारीने मी आत्ता सुरुवात करायची हे थोडंसं स्पष्ट होईल म्हणजे. मग तो फरक काय म्हणजे, तर पहिला फरक मी असं म्हणेन की पूर्वपरीक्षेचा जेव्हा तुम्ही विचार करता, अभ्यासक्रम तुम्हाला दोन्हीकडे सारखा दिसेल म्हणजे थोडीफार तफावत त्याच्यामध्ये आहे म्हणजे म्हणजे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आणि संघ लोकसेवा आयोगाची यू पी एस सीची नागरी सेवेची पूर्वपरीक्षा म्हणजे. पण तिथं बरंचसं साम्य आहे अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये, थोडाफार फरक आहे, मी त्या तपशिलात जात नाही म्हणजे.
With special reference of Maharashtra असा एक उल्लेख त्यांनी केलेला आहे.
हा एक्झॅक्टली जे म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था ह्या अंगानं तो फरक आहे म्हणजे.
फरक जास्त कुठं तीव्र होतो म्हणजे तर तुम्ही प्रश्न बघा त्यावरचे. म्हणजे ज्या प्रकारचे प्रश्न राज्यसेवा सामान्य अध्ययन पूर्वपरीक्षेमध्ये विचारतात आणि संघ लोकसेवा आयोगाच्या पूर्वपरीक्षेतल्या सामान्य अध्ययन पेपरमध्ये विचारतात त्याच्यामध्ये फंडामेंटली फरक आहे म्हणजे. आणि तो फरक विद्यार्थ्यांना एक दोन वर्षाच्या जुन्या प्रश्नपत्रिका त्यांनी बघितल्या, राज्य लोकसेवा आयोगाच्या पण आणि यू पी एस सीच्या, तात्काळपणे त्यांना तो समजून येऊ शकतो. हा पहिला भाग म्हणजे. दुसरा फरक जो आहे सी सॅट, पुन्हा सिलेबस तुम्हाला सारखा दिसेल, पण ज्या प्रकारचे प्रश्न <clears throat> एम पी एस सीमध्ये विचारले गेले आहेत सी सॅटमध्ये आणि यू पी एस सीमध्ये म्हणजे यू पी एस सीच्या सी सॅटमध्ये पुन्हा तिथं देखील तो फरक आहे म्हणजे. म्हणजे हा फरक प्रश्नांचं स्वरूप, प्रश्नांची धाटणी आणि मग त्यातनं काय प्रकारची अभ्यासाची डेप्थ असली पाहिजे तर हे तुम्हाला लक्षात येणं शक्य होतं म्हणजे. त्यामुळं डेफिनेटली वेगळी आहे म्हणजे ते.
डिफिकल्टी लेवल दोन्ही परीक्षांची वेगळी आहे.
हे झालं पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये. मुद्दा येतो मुख्य परीक्षेचा. अभ्यासक्रम, स्वरूप आणि तिचा एकंदर पॅटर्न या बाबतीमध्ये तुम्हाला संघ लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा आणि राज्य लोकसेवा आयोगाची नवी मुख्य परीक्षा म्हणजे पूर्णपणे सारख्या झालेल्या आहेत. पुन्हा फरक काय इथं, तर तो जसा महाराष्ट्राच्या संदर्भातला मुद्दा आहे, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, पंचायती राज, तो पुन्हा आहेच आहे म्हणजे. तो फरकाचा मुद्दा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हणजे. पण खरा जो फरक पडणार आणि पडू शकतो तर तो मला असं वाटतं की ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील त्या प्रकारे तिथं म्हणजे संघ लोकसेवा आयोगाच्या जी एसमधल्या जर तुम्ही प्रश्नपत्रिका बघितल्या, जी एसवरच्या त्यातले प्रश्न बघितले तर त्यातले काही प्रश्न म्हणजे ढोबळ प्रमाण जर सांगायचं झालं तर तुम्हाला तीस ते चाळीस टक्के प्रश्न हे अत्यंत चॅलेंजिंग असलेले तुम्हाला पाहायला मिळतील. तिथं तुमचं अंडरस्टँडिंग खूपच खोल असलं पाहिजे, व्याप्ती मोठी असली पाहिजे तुमच्या आकलनाची वगैरे वगैरे, हे सगळे तपशील तुम्हाला पुन्हा प्रश्न बघितल्यावरती लक्षात येतील. मला नाही वाटत की सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या वर्षापासून राज्य लोकसेवा आयोग त्या डिफिकल्ट लेवलचे प्रश्न मुख्य परीक्षेमध्ये विचारेल म्हणजे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी याचंही भान त्या बाबतीमध्ये डेफिनेटली ठेवलं पाहिजे म्हणजे. राहता राहिला प्रश्न मुलाखतीचा म्हणजे तिथं डेफिनेटली फरक पडणार आहे म्हणजे, कारण जेव्हा तुम्ही यू पी एस सीच्या मुलाखतीचा विचार कराल तर तेव्हा राष्ट्रीय पातळी महत्त्वाची बनणार आणि आंतरराष्ट्रीय पातळी पण महत्त्वाची बनणार म्हणजे. प्रादेशिक पातळीवरती प्रश्न विचारले जाणार नाहीत का यू पी एस सीच्या मुलाखतीमध्ये, ते विचारले जातील, काही प्रमाणामध्ये ते प्रश्न विचारले जातील. पण जर आपण राज्य लोकसेवा आयोगाच्या मुलाखतीचा जेव्हा विचार करू तर बाब बदलेल म्हणजे, तर ती कशी होईल म्हणजे फारच ढोबळ बोलायचं झालं तर ऐंशी टक्के फोकस मुलाखतीमधल्या प्रश्नांचा हा महाराष्ट्र स्पेसिफिक असू शकतो, काही प्रमाणामध्ये राष्ट्रीय प्रश्न आणि अत्यंत महत्त्वा महत्त्वाचे असतील तर आंतरराष्ट्रीय आणि जागतिक प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतील. आणि हा फरक का पडणार आहे तर आपण एम पी एस सी असं जेव्हा म्हणतोय, राज्यसेवेचा जेव्हा आपण विचार करतोय तर तेव्हा महाराष्ट्र नावाच्या घटक राज्याच्या राज्यसेवांचा विचार करतोय, त्यामुळं ज्युरिस्डिक्शनच राज्य आहे म्हणजे. पण जेव्हा आपण यू पी एस सीचा विचार करतोय तर ती अखिल भारतीय सेवा आहे ती म्हणजे, म्हणजे मी ते टेक्निकली बोलत नाही, म्हणजे व्यापक अर्थाने बोलतोय, भारत हे कार्यक्षेत्र आहे म्हणजे. आणि अर्थात आंतरराष्ट्रीय पातळीवरती देखील I F S सारख्या सिव्हिल सेवेच्या माध्यमातून तुम्हाला सेवा करण्याची संधी डेफिनेटली मिळू शकते तुम्हाला जर ते पद मिळालं तर. ज्युरिस्डिक्शन्स वेगळे असल्यामुळं मुलाखतीच्या पातळीवरती प्रश्न, त्यातले टॉपिक्स जे आहेत त्याच्यामध्ये देखील हा फरक पडणार आहे म्हणजे तो. सो थोडंसं समाप्त करताना मी असं म्हणेन की विद्यार्थ्यांनी सिलेबस, त्याच्यानंतर त्या त्या परीक्षेतल्या टप्प्याचं स्वरूप याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये साम्य स्वीकारलं गेलेलं आहे म्हणजे, पण नंदलेस जो फरक आहे पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये तर तात्काळ ते समजून घेऊ शकतील, मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये अजून परीक्षाच झालेली नसल्यामुळे विद्यार्थ्यांना तो अंदाज घेता येणार नाही, पण संदर्भ म्हणून ते यू पी एस सीचे जुने प्रश्न मुख्य परीक्षेचे बघू शकतात, ज्याचा अनुवाद आपण केलेला आहे आणि मुलाखतीच्या बाबतीमध्ये मी थोडक्यात ते सांगितलेलंच आहे म्हणजे,
तुम्ही ज्या सिलेबसचा उल्लेख केला की ज्या पद्धतीचे प्रश्न त्या सिलेबसवरती UPSC विचारते तशा प्रकारचे प्रश्न जर आपण एम पी एस सीचा विचार केला तर मे बी आपण जर तर म्हणून बघतोय की मे बी ते विचारले जाणार नाहीत.
किंवा पाच दहा टक्केच ते विचारले जातील म्हणजे ते. येस
आणि दुसऱ्या बाजूला असंही असू शकतं ना की यू पी एस सीच्या बाबतीमध्ये तो सिलेबस जो बदलला होता तो दोन हजार बारा तेरामध्ये बदलला होता आणि त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी आता एक्झॉस्ट झाला आहे तो syllabus.
येस Yes yes
M P S सीच्या बाबतीमध्ये तो फर्स्ट टाइमच असेल, मग त्यामुळे असं विद्यार्थ्यांनी एक खात्री किंवा खात्री असं नाही म्हणता येणार, पण एक आशा बाळगायला हरकत नाही की सुरुवातीला प्रश्न जे आहेत ते त्यांच्या कपॅसिटीचे असतील.
सुरुवातच होईल त्यांनी म्हणजे ते. हे फारच स्वाभाविक आहे. म्हणजे तुम्ही जर यू पी एस सीचा जेव्हा मुख्य परीक्षेचा पॅटर्न दोन हजार तेरा साली लागू केला, सिलेबस बदलला होता आणि त्या प्रकारची मुख्य परीक्षा तेराला लागू केली, तर सुरुवातीच्या वर्षातले तुम्ही प्रश्न पहा आणि आत्ता आपण एकवीस बावीस तेवीस जे प्रश्न बघितले तर ते बरेचसे चॅलेंजिंग आहेत, त्याच्यामध्ये डायनॅमिझम खूप आलेला आहे. कारण जसं राईटली प्रश्न विचारताना आपण ते अधोरेखित केलेले की एक्झॉस्ट झालेलं आहे ते सगळं, म्हणजे तसं एम पी एस सीच्या बाबतीमध्ये होणार नाही, कारण सुरुवातच दोन हजार पंचवीस साली होणार आहे. त्यामुळं अभ्यासक्रमामधले जे खूपच महत्त्वाचे ऑब्व्हियस घटक आहेत तर विद्यार्थ्यांचं टार्गेट ते घटक असले पाहिजे आणि त्यावरती कुठलाही टॉपिक आपल्या समोर आल्यानंतर त्याचा अभ्यास करत असताना जे ऑब्व्हियसली लक्षात येतं म्हणजे तर त्याच बाबीकडं आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे.
कारण बऱ्याचदा जो गोंधळ आहे विद्यार्थ्यांचा तो गोंधळ याचमुळे होतो, कारण ते कम्पेअर करताना UPSC आणि एम पी एस सी तो सिलेबस सेम आहे म्हटल्यानंतर प्रश्नही तसे येतील आणि मग ती एक भीती हे अनाकारणपणे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी निर्माण झालेली दिसते. सो ज्याचं तुम्ही जे उत्तर दिले त्यातनं विद्यार्थ्यांना निश्चितपणे हा दिलासा निर्माण होईल की आपण ते प्रश्न हँडल करू शकतो, ते फेस करू शकतो, त्याच्या आन्सर्स लिहू शकतो. पण एक दुसरा प्रश्न त्यातनं असा निर्माण होतो की मग जर दोन्ही परीक्षा आणि त्यांचा अभ्यासक्रम, अभ्यास पद्धती जर समान असणार असेल, बऱ्यापैकी सिलेबस जर सेम आहे, तर मग कुठल्या प्रकारच्या खबरदाऱ्या विद्यार्थ्यांनी या तयारीच्या दरम्यान घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठीची विद्यार्थ्यांची रणनीती काय असायला पाहिजे?
आता पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच असणार आहे की मी ग्रॅज्युएट आहे म्हणजेच मी पुढच्या वर्षी परीक्षा देणार आहे की मला ग्रॅज्युएशन व्हायला दोन तीन वर्षाचा कालावधी आहे, याचा अर्थ मी सत्तावीस अठ्ठावीस साली परीक्षा देणार आहे. म्हणजे दुसरी गोष्ट, मी जर ग्रॅज्युएट असेल तर मला एका वर्षाचाच कालावधी मिळणार आहे आणि इथं विद्यार्थ्यांनी स्पष्टपणे मी जर दोन्ही परीक्षांचा विचार करत असेल तर यू पी एस सीनं सुरुवात करायला पाहिजे. मी जर यू पी एस सीचा बिलकुलच विचार करत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी बाकी कसलाही विचार न करता या नव्या पॅटर्नच्या अभ्यासक्रमावरती फोकस करावा आणि राज्यसेवा एक राज्यसेवा असाच त्यांनी विचार करायला काही हरकत नाही. म्हणजे हा पहिला भाग झाला. आता दुसरा, जो काही तुम्ही निर्णय घ्याल म्हणजे तर तिथं आता ज्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवा एक राज्यसेवा असं म्हटलेलं आहे ते क्लिअरच आहे. म्हणजे तुमचा अभ्यासक्रम आहे, वाचायला जे सांगितलेले ते आणि ज्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचा आहे ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. म्हणजे पण पहिल्या प्रकारचा जो विद्यार्थी मी सांगितलं म्हणजे की विचार तर दोन्ही परीक्षेचा करतायत आणि तयारी मात्र यू पी एस सीची करतायत, म्हणजे त्यांना फक्त भान कुठलं ठेवायला लागेल, म्हणजे खबरदारी कुठली त्यांना घ्यायला लागेल की एम पी एस सीला जे काही वेगळेपण आहे म्हणजे तर ते वेगळेपण आपल्याला त्या त्या एम पी एस सीच्या समजा पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत त्या त्या टप्प्यावरती तो फरकाचा मुद्दा आपण जो बघितला मगाशी, तर त्याची तयारी त्यांना वेगळी करावी लागेल.
मला इथे एक जोडून थोडासा मध्येच प्रश्न विचारायचा आहे की दिस is true की विद्यार्थ्यांनी हे या पद्धतीने करायला पाहिजे, पण बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या क्षमतांचा अंदाज न येत आल्यामुळं किंवा त्या क्षमता न समजल्यामुळं त्यांच्याकडून काही चुका होतात.
हम्म.
म्हणजे त्याला असं वाटतं की त्या विद्यार्थ्याला असं वाटतं की मी यू पी एस सीच करायला पाहिजे जर सिलेबस सेम आहे तर.
हम्म.
ह्या क्षमता त्यांना आपापल्या कशा ओळखाव्यात, ही प्रायोरिटी त्यांनी कशी ठरवावी?
नाही, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे मी असं म्हणेन की अभ्यासक्रम दोन्हीचा सारखा असल्यामुळे तुम्ही बघितल्यावरती अंदाज येईल की हे मला अभ्यासायचं आहे, पण जुन्या प्रश्नपत्रिका बघायला पाहिजेत म्हणजे, आणि तिथं यू पी एस सीच्या तर अवेलेबलच आहेत म्हणजे, तर त्या प्रश्नपत्रिका एकदा दोनदा त्यांनी बघू नयेत. म्हणजे जनरली आपण हे वारंवार सांगत आलो आहे म्हणजे की तुम्ही अभ्यास सुरू करण्याच्या आधी बघा, भले तुम्हाला फारसं नाही कळलं तरी चालेल. म्हणजे मग तुम्ही नियोजन केलं, एक विषय घेतला आणि विषयाचा अभ्यास सुरू केला, पाठ्यपुस्तक, संदर्भ पुस्तक, चालू घडामोडी त्याच्या तुम्ही बघितल्या आणि एक टॉपिक तुम्ही कुठल्या तरी विषयाचा संपवला आहे. म्हणजे समजा इतिहासाचा, आधुनिक भारताचा इतिहास जर बघितला तर मुघल साम्राज्याचा राजवटीचा काय त्याचं पतन म्हणजे डिक्लाइन ऑफ मुघल साम्राज्य म्हणजे असं आपण बघतो म्हणजे, आणि दुसऱ्या बाजूला वाचलं ते म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रश्न बघितले यू पी एस सीचे, तर यू पी एस सीचे प्रश्न हे चॅलेंजिंग आहेत त्या बाबतीमधले म्हणजे. तर विद्यार्थ्यांनी आधी प्रश्न बघणं, एक टॉपिक त्या त्या विषयातला तयार करणं, त्याच्यासाठी जे काय वाचायला सांगितलेले ते वाचणं आणि मग पुन्हा त्याच्यावरचे प्रश्न बघणं, हे एवढं केल्यानंतर विद्यार्थ्याला डेफिनेटली लक्षात येते की आपल्याला अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी जे वाचन आणि जे आकलन करायला पाहिजे ते मला जमते की नाही जमत. म्हणजे दुसरी गोष्ट, तुम्ही जर राज्यव्यवस्था किंवा राज्यघटना म्हणूया त्याला आपण, म्हणजे अशा किंवा इकॉनॉमिक्सला हे लागू आहे, ओके, असे विषय जिथं डायनेमिक बरंच आहे म्हणजे म्हणजे सिलेबस एक स्टॅटिक आहे आणि दुसरा त्याच्या बाबतीमध्ये जे करंट कंटेम्पररी घडामोडी आहेत त्याचा तुम्हाला विचार करायला लागतो. म्हणजे तिथं अशा प्रकारची तयारी आपण करू शकतो का म्हणजे म्हणजे आणि तिथेही चॅलेंजिंग आहे. म्हणजे तुम्ही जर जुने प्रश्न बघितले, त्यामुळे मी वारंवार त्या गोष्टीचा उल्लेख करतोय की यू पी एस सीच्या प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत म्हणजे, तर त्या अवेलेबल असल्यामुळं विद्यार्थी याचा डेफिनेटली अंदाज घेऊ शकतात सुरुवातीच्या टप्प्यावरती. आणि जर तिथं त्यांना ते कळलंच नाही तर ठरवलेल्या विषयाचं एक प्रकरण, दुसरं प्रकरण म्हणजे, आणि असं जे जे विषय तुम्ही अभ्यासाला घ्याल ते संपवल्यानंतर तुम्ही जेव्हा पुन्हा प्रश्नांकडे जाल तेव्हा तुम्ही डेफिनेटली स्वतःला जोखू शकता. म्हणजे त्यामुळं असा थोडासा विचार करून विद्यार्थी ह्याचा निर्णय डेफिनेटली घेऊ शकतील. म्हणजे
मला शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्यात खरं तर दोन उपप्रश्न पण आहेत की हा जो नवीन बदललेला पॅटर्न आहे किंवा हा जो नवीन बदललेला सिलेबस आहे त्या सिलेबसमुळं यू पी एस सीमध्ये जे विद्यार्थी तयारी करतात किंवा यू पी एस सीची परीक्षा जे देत आहेत, एक शब्द वापरला जातो की मा महाराष्ट्राचा टक्का. सो राज्यसेवेचा अभ्यासक्रम बदलल्यामुळं यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढू शकतो का?
ते डेफिनेटली होऊ शकतं असं मला वाटतं म्हणजे, पण त्याची काही खात्री नाही. म्हणजे आता ते ते होऊ शकेल मी कुठल्या अर्थाने म्हणतोय, म्हणजे विद्यार्थी जेव्हा याचा विचार करतील की दोन हजार चोवीसपर्यंत जी राज्यसेवा होती, विशेषतः मुख्य परीक्षा त्यातली, तिचा पॅटर्नच वेगळा होता, सिलेबस पण वेगळा होता, म्हणजे जरी साम्य असले तरी म्हणजे. पण आता पंचवीसपासनं जी राज्यसेवेची एकंदर नवीन पद्धती येते तर ती अभ्यासक्रम, स्वरूप, त्याची पद्धती या बाबतीमध्ये ती प्रचंड साम्य असणारी आहे म्हणजे. आणि जर मला त्याच तेवढ्याच अभ्यासक्रमाचा थोडाफार फरक आहे, आपण ते बोललोच आहे, म्हणजे मला एक वर्ष किमान अभ्यास करायचा असेल पदवीधर विद्यार्थी म्हणून, तर मग मी स्वाभाविकपणे विचार असा करेन की मी भले एम पी एस सीची तयारी सुरू करेन म्हणजे, पण मी एक किंवा दोन वर्षांनी मी यू पी एस सीची पण परीक्षा देणार आहे. किंवा असे विद्यार्थी असतील की आता जिथं इतकं साम्य निर्माण झालेलं आहे दोन्ही पद्धतींमध्ये परीक्षांमध्ये, तर मग it is better की मी यू पी एस सीची तयारी करतो म्हणजे. त्यामुळे विंडोज ओपन होणार. आणि ते का होणार तसं, तर ते साम्य वाढलेलं आहे म्हणजे. सो स्वाभाविकपणे जे विद्यार्थी केवळ आणि केवळ एम पी एस सीच्या राज्यसेवेच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमुळं त्याच्यातच अडकून पडलेले होते म्हणजे, आता तसं येणाऱ्या वर्षांमध्ये होणार नाही ते म्हणजे. म्हणजे ते राज्यसेवेचा अभ्यास करतीलच करतील, पण ते म्हणतील की या तयारीच्या जोरावरती मी यू पी एस सीची पण परीक्षा देऊ शकतो म्हणजे. त्यामुळे मला
या याला जोडून मला एक विचारायचं आहे की तो जो दुसरा उपप्रश्न होता की या सगळ्यामुळं एम पी एस सीची किंवा राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये एक प्रकारची अनाठाई भीती आहे, तर त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांनी काय करायला?
नाही, मला असं वाटतं की ती ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननं तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये ती कदाचित असेल म्हणजे. काही विद्यार्थी ते बोलून पण दाखवतात म्हणजे, पण त्यांनी भिण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण त्यांनी जर वर्ष दोन वर्ष किंवा जो काही कालावधी विषय अभ्यासलेले असतील तर आता बदल कशामध्ये चालला आहे की अभ्यासक्रम पण बदललेला आहे आणि दुसऱ्या बाजूला पॅटर्न बदललेला आहे म्हणजे. ह्या दोन्ही कौशल्याला ते अवगत करू शकतात म्हणजे. त्यामुळे भीती काय बाळगायचं कारण नाही म्हणजे. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तर सगळंच नवीन आहे म्हणजे, त्यामुळे त्यांनी मागच्या पॅटर्नचा कसलाही विचार करता कामा नये म्हणजे.
नाही, ॲक्च्युली खरं तर बघितलं आपण तर ज्या पद्धतीनं EDUCATION त्यांनी घेतलं, म्हणजे दहावी बारावीच्या परीक्षा असतील, अकरावी बारावीच्या परीक्षा असतील, ग्रॅज्युएशनच्या एक्झाम्स असतील, आणि ज्याचा उल्लेख तुम्हीही वारंवार केलेला आहे की ते EDUCATION च मुळात डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न्स आहे आणि तिथेही त्यांनी उत्तरलेखन केलेलंच आहे.
एक्झॅक्टली
त्यामुळे ती अनाठाई भीती त्यांनी न बाळगता त्यांनी हे डिसाईड करणं गरजेचं आहे की त्यांना यू पी एस सी करायची आहे का एम पी एस सी करायची आहे, आणि त्यानुसार त्यांनी ही तयारी सुरुवात तयारीची सुरुवात त्यांनी करणं आवश्यक आहे. सो मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमचं या एपिसोडसाठी आणि एकूणच तुमच्या या मार्गदर्शनासाठी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. U P S सीची तयारी आणि M P S सीची तयारी या दोन्ही परीक्षांची तयारी एकाच वेळी आपण करू शकतो का, या विषयावरती आपण unique अकॅडमीच्या संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांच्यासोबत चर्चा केली. आपण अशा आणखी काही व्हिडिओसोबत UNIQUE पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये परत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.